संगमनेरच्या काकडवाडी येथील महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस मंदिरात चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात यश आलंय आरोपीकडून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे श्री महालक्ष्मी माता मंदिर काकडवाडी या ठिकाणी अज्ञात चोरट्याने मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप चांदीचे टोपामधील सोन्याचे पान मूर्तीच्या गळ्यातील चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयाचे सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने किमतीचे चोरून नेले होते पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत सदरचा गुन्हा हस्तुयोग अशोक दवंगे राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर याने त्याच्या साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले पथकाने मार्फत सुयोग अशोक दवंगे याची माहिती घेतली असता तो त्याचा साथीदार सचिन मंडलेक याने मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाची फोक्स वॅगन कंपनीची पोलो कारमधून संगमनेर येथून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली पथकाने तात्काळ लोणी ते कोल्हार जाणाऱ्या रोडवरील सापळा रचून थांबलेले असताना संशयित कार मिळून आल्याने ती थांबवून रोडचे बाजूला घेत असताना कारमधून तीन इसम पळून जाऊ लागले पथकातील काही अंमलदारांनी त्यांचा पाठला करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण साई जमाना ताब्यात घेतली आहे संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी ने चोरून नेले होते घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासा सूचना दिलेल्या होत्या त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय धाकराव आणि टीम काम करत होती सर्व सी सी टी फुटेज आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वजेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे त्याच्यातील लि, त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकवर करण्यात आलेला आहे साधारण सत्तर साठ्वीस लाखाचा सा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे